महत्वाचा विषय म्हणजे आळे परिसरामधून जी हाय पॉवरची जी टॉवर लाईन जाणार होती ते अनेक वर्ष तो विषय विसर पडला होता. मध्यंतरी लोकांनी तुम्हाला विषय सांगितला, तुम्ही तिथं आलात, त्या अधिकाऱ्यांना व्यवस्थित समजून सांगितलं, डोंगराच्या बाजूने ती लाईन येणं शक्य आहे असं तुम्ही त्यांना तिथं कन्व्हिन्स करायलाही कन्व्हिन्स केलं, अधिकाऱ्यांनी पण अप्रत्यक्षपणे मान्य केलं. माहिती अशी मिळते की शासन पोलीस बळाचा वापर करून लाईन ज्या ठिकाणी सर्वे झालाय तिथूनच नेणार आहे. तालुक्याचे आमदार म्हणून तुमची भूमिका काय आहे?
माझी भूमिका अतिशय स्पष्ट आहे की आपण जे आता रेट्स जे त्यांना दिलेले आहेत तिथे वास्तविक आता दोन्ही बाजूचे सर्वे त्यावेळेला व्हायला पाहिजे होते, पण त्यांनी केले नाहीत. हे लोक काय करतात, हे लोक कामं एकमेकांच्या अंगावर असे सोपवून मोकळे होतात. वास्तविक एम एस सी बीने असं करायला पाहिजे, पण एम एस सी बीने म्हणजे हा जो एम एस सी बी म्हणजे इलेक्ट्रिक बोर्डाचा जो विषय आहे, या लोकांनी काय केलंय, ही एक एजन्सी दिली प्रायव्हेट की तुम्ही सर्वे करा. त्यांनी काय झटपट सर्वे केले, आहे तिथूनच जायला पाहिजे, आहे तिथून जायला पाहिजे. आपण आमचा शेतकरी जमिनी मागच्या वेळेला एक त्या ठिकाणी दोनशे वीस मेगावॅटची लाईन गेली, पाचशेची गेली, आता ही चारशे चारशे मेगावॅटची चालली. एक शेतकरी किती वेळेला त्या ठिकाणी त्या गोष्टी बरं पहिल्या दोन्ही लाईनचे पैसे नाही दिले त्यांनी, असेच टाकले आणि ते निघून गेले. आणि आता त्याचा खूप त्रास होतो शेतकऱ्यांना. अनेक लोक असे काही जर समजा विषय आले ना तर बरेच राजकीय लोक येतात, बातम्यापुरतं बोलतात आणि घरी निघून जातात. पण मी तसं नाहीये. माझा स्वभाव आहे की माझ्या शेतकऱ्यासाठी लढायचं, लढतायचं लढायचं आणि लढून लढून त्याच्यासाठी संघर्ष न्याय मिळवून द्यायचा, हा माझा स्वभाव राहिलेला आहे. त्यामुळे मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो की आता मी पाहिलं की त्यांनी जो रेट्स काढलेला आहे तो त्याच्यामध्ये आताच दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस, पंचवीस चालू झालाय, मार्च पासून पंचवीस आहे, जानेवारी पासून म्हणजे म्हणजे मार्चचा आपला आर्थिकचा जो विषय तो मार्च पासून, एक एप्रिल पासून, तिथून मागचे जे आता जे काय समजा सध्याच्या असलेल्या बाजारभावाचं मूल्यांकन करून जेवढे काय तिथं खरेदी विक्री झालेले आहेत, व्यवहार झालेले आहेत, त्या खरेदी व्यवहाराचे शेवटचे तीन हायेस्ट असलेले बाजार मूल्यांचा भाव त्यांनी कॅल्क्युलेट करून मग त्याच्यावर बाजार करायला पाहिजे.
एक एप्रिल पासून पुढे
पण त्यांनी तसं आता केलेलं नाही. ते मागच्या डी एस आर प्रमाणे, मागच्या रेट प्रमाणे ते आम्हाला पैसे घ्या म्हणतात, ते आम्हाला मान्य नाही. आणि पोलीस दलाचा वापर मेहरबानी करून कोणी करूच नाही. ही शिवभूमी आहे, आम्ही अशा गोष्टीला आम्ही बिलकुल सुद्धा मान्यता देणार नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्याशी चर्चा केली पाहिजे. एक तर तुमचा हा चौदा वर्ष प्रोजेक्ट चाललाय, त्याच्यावर तुम्ही जे मागच्या लोकांना जे वितरण केलंय त्यामध्ये काही लोकांना मध्यस्थी तुम्ही एजंट घेतलेत, जिथं दीड लाख त्याला जायला पाहिजे तिथं त्या लोकांना पन्नासच हजार दिलेत, पन्नास हजार म्हणजे टॉवर रातोरात तुम्ही टाकून मोकळे झालेत.
लोकांच्या ज्या ज्या लोकांच्या टॉवरच्या कामाप्रती जर फसवणूक झाली असेल त्यांनी आता उद्याच्या दिवसामध्ये माझ्याकडे अर्ज करा की मला एवढे पैसे माझ्याला सँक्शन झाले होते पण मला एवढेच पैसे आलेत, इतर मला अजून परतावा आला नाही, या बाकीच्या लोकांसाठी. आणि हे जे एकोणतीस टॉवरवाले जे आहेत ज्यांच्यामुळे आता काम थांबलंय त्या लोकांच्या मूल्यांकनामध्ये यांनी तातडीने बदल केला पाहिजे. तो प्रस्ताव आम्ही शेतकऱ्यांसमोर ठेवू. मला खात्री आहे की याच्यामध्ये आम्ही मार्ग काढू. आम्ही कुठल्याही चांगलं काम करायच्या कधीच विरोधात नसतो. आम्हाला काम हवं आहे, पण आम्ही आम्हाला मुंबईला सुद्धा लाईट द्यायची. मुंबई आपलीच आहे, मुंबई ही आर्थिक राजधानी आहे या महाराष्ट्रापासून भारताची. परंतु शेतकरी हा आमचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याच्या अडीअडचणी काय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आपण काय निर्णय केला पाहिजे आणि कोणी कसंही काम करतं, त्याला म्हणतात ना की आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, म्हणजे मेळ नाही कोणाचा कोणाला. कॉन्ट्रॅक्टर वेगळा, एम एस सी बी वेगळी, महसूल वेगळं, कृषी वेगळं, हे आणि लोकप्रतिनिधी या गोष्टी माहीत सुद्धा असू नये. हा केवढा मोठा गोंधळ चाललाय. शेतकऱ्याच्या पाठीमागे कोण उभं राहायला भागत नाही. काही काही लोकांनी उठायचं, हा माझा आवडता नेता त्याला माईक पुढे आणा, दुसऱ्याने जायचं त्याला आणा. या गोंधळामध्ये मी मागची दहा वर्षे पाहिलेली आहे. आणि हे स्टंट करण्याचे विषय नाही आहेत. शेतकरी हा समजून घ्यायचा विषय आहे. शेतकऱ्याची अर्थ भावना काय, त्याची अडचण काय, त्याची बायका बोलून बिचारे या हाय टॉवर खाली जीव मुठीत घेऊन तिथं काम करतात.
सुवर्ण मध्य काय?
त्याचा सुवर्णमध्ये एकच आहे. इथून मागच्या काळात ज्यांच्या पेमेंटच्या बाबतीत काही तक्रारी असेल तर त्यांनी मला चोवीस तासाच्या आतमध्ये ते मला सांगाव्यात, मी त्या समजून घेऊ. आणि माझे महसूल खातं, कलेक्टर आणि एम एस सी बी डिपार्टमेंटला विनंती आहे का हे जे मूल्यांकन जे आहे बाजारभावाचं, जे खरेदी विक्रीचं आहे ते दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या तिन्ही असलेल्या तुमचं काय तुम्हाला तो आदेशच तसा आहे की कधीही लोकांना, शेतकऱ्यांना किंवा कोणालाही पैसे द्यायचे असेल, समजा शासन कुठली जागा ताब्यात घेऊन जर त्याचा परतावा करायचा असेल, त्याचे नुकसान भरपाई द्यायची असेल तर मागील तीन वर्षाचा त्याचा कोष्टक जे आहे जे तुम्हाला नमूद करून जी आरने आणि कायद्याने दिलेलं आहे, असं आता नाही, यांनी त्याच्या आधीचा डी एस आर धरलेला आहे. म्हणजे एक वर्ष त्यांना अजून पाठीमागे गेलेले आहेत ते. माझं असं म्हणणं त्यांनी लेटेस्ट नियमाला धरून त्यांनी तो मूल्यांकनाचा दर काढावा. आमच्या शेतकऱ्यांना जर चांगले पैसे त्यांनी जर घडत असेल, खरं तर घडवायचे अजूनही काही मार्ग होते, पण त्याच्यावर काही लोकांनी राजकारण केलेलं आहे, मला त्याच्यावर बोलायचं नाही. त्या अदृश्य ज्या गोष्टी असतात चुकीच्या करणाऱ्या, त्या शेतकऱ्यांचं पण नुकसान करतात. पण माझी विनंती आता एवढीच आहे आदरणीय कलेक्टर साहेबांना, आदरणीय प्रांत महोदयांना, महसूल डिपार्टमेंटला थोडक्यात आणि आमच्या एम एस सी बीला की तुम्ही नवीन असलेल्या तीन वर्षाचं आता दोन हजार जे मार्च दोन हजार चोवीस आहे, चोवीस, तेवीस आणि बावीस अशा तीन वर्षाचा तुम्ही मूल्यांकन रेट काढा, आम्हाला तो द्या, आम्ही समोर पाहू, आम्ही मदत करू. पोलीस आणायची भानगडीत कुणी पडू नका, मेहरबानी करून. तुम्ही पोलीस आणून आम्हाला या शिवभूमीमध्ये आम्ही असं करून दाखवू, या आविर्भावामध्ये कोणीही पोलीस प्रशासनाचा बळाचा वापर करायचा नाही, हा अजिबात नाही.
दडपण आणायची गरज नाही, चर्चेने प्रश्न सुटेल.
माझा शेतकरी हा कोणासमोर झुकणार नाही, हा दबणार नाही, कारण त्यांचं संरक्षण करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि याच्यातून सुवर्ण मध्य काढण्यासाठी सुद्धा मी सतत उभा आहे, त्या शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे. मी आतापर्यंत त्यांच्यासाठी कमीत कमी किमान दहा बैठका तरी आतापर्यंत केल्या असतील या महिना दीड महिन्यामध्ये, आणि अधिकाऱ्यांच्या पण केल्यात, वरती सीएम ऑफिसला पण जाऊन केल्यात. असं नाहीये की मी ह्यामध्ये मी फार कुठल्या प्रक्रियेमध्ये खूप जबाबदारीने लक्ष ठेवून काम करत असतो. त्यामुळे याच्यामध्ये ज्यांच्या कुणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी द्याव्या. आणि नवीन असलेल्या ह्या एकोणतीस टॉवरच्या बाबतीतला जो निर्णय आहे त्याचं मूल्यांकन महसूल खात्याने एम एस सी बीच्या साथीने तातडीने आम्हाला द्यावं. त्याचे रेट्स आणि त्याचं मूल्यांकन आमच्या हातामध्ये पडलं नाही पडलं कमी आपण त्याच्या पुढे जाऊन लगेच एक बैठक घेऊन त्याचा असेल तो निर्णय आम्ही तातडीने करू. परंतु मुंबई टॉवरला जाणारी ही जी समजा एक्सप्रेस लाईन आहे ती होणं ही काळाची गरज आहे. अद्ययावत जगाकडे आपण वाटचाल करतोय, त्या जगामध्ये हा महाराष्ट्र अतिशय गतिमान आहे, परंतु आम्हाला आमचं काय दुखतंय हे जाणून घेऊनच तुम्ही आमच्या बरोबर त्या बाबतीतला विषय निश्चितपणे समजून घेऊन तो सोडवला पाहिजे. आणि त्याचा केंद्रबिंदूवरून मी त्या ठिकाणी माझी जबाबदारी स्वीकारलेली आहे. एवढंच मला माझ्या सर्व त्या भागातल्या हाय पॉवर टॉवरच्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे आणि आपण त्या बाबतीमध्ये सर्वांनी एकत्र येऊन हा सगळा विषय सोडवूया, एवढंच मला सांगायचं आहे.
शासन या संदर्भामध्ये चर्चेने प्रश्न सोडवेल. शरददादांचा ना विरोध आहे ना शेतकऱ्यांचा विरोध आहे, परंतु जर पोलीस बळाचा वापर करून जर अशा प्रकारे काही वेगळं घडलं तर शेतकऱ्याचा स्वाभिमान दुखावला जाऊ शकतो. कलेक्टर साहेब, प्रांत साहेब, आमदार साहेब, तुम्ही आणि कंपनी एकत्र बसा, चर्चेने पुढे प्रश्न सुटेल. जो काही थोडाफार दुरावा आहे तो चर्चेने सुटू शकतो, अशीच अपेक्षा. धन्यवाद.